तर आता आपण आलेलो आहोत फियाज बागवान, सिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील शेतकऱ्यांच्या शेतावर, ज्यांनी Sanscience wellness private limited Latur या कंपनीचे जे सन्स बायो ऑरगॅनिक हा प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट यांनी या पपई या पिकाला वापरलेला आहे आणि ज्यांनी हा प्रोडक्ट वापरला आहे त्यांच्याकडूनच आपण यांचा अभिप्राय ऐकून घेऊया. फियाज भाऊ, थोडंसं तुमचा परिचय द्या, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे फयाज रहीमबक्ष बागवान, राहणार सिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. ही माझी पपईचं क्षेत्र आहे, बाग आहे 4 एकर.
किती दिवस झाले लागवड करून?
एका एका प्लॉटला झाले 90 दिवस, एका प्लॉटला झाले 65 दिवस.
बर, आता तुम्ही या 65 दिवसाच्या प्लॉटला जो सनशाईन वेलनेस कंपनीचा जो ऑल इन नावाचा प्रोडक्ट आहे, तुम्ही याचा कसा वापर केला? ड्रिप मधून सोडला का स्प्रे केला?
ह्याला स्प्रे, 2 स्प्रे दिलेत आणि दोनदा ड्रिपनं सोडले.
ओके, बर, मग तुम्हाला हे फवारल्यापासून जे तुम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत होतात, आतापर्यंत जे काही तुम्ही ह्या परिस्थितीमध्ये औषध वापरत होतात, त्या औषधामध्ये आणि या औषधामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो तुमच्या पिकावर?
ह्या औषधांना मला क्वालिटी आणि साईज, बुडाची साईज आणि सेटिंग मालाची चांगली होती याच्यानं.
अच्छा,
हा, आणि फुटवा भयंकर फुटवा आहे त्याला.
फुटवा.
म्हणजे तुम्हाला ह्याच्यात काय काय बदल जाणवतो जरा दाखवताय का? म्हणजे पानाचा पसरटपणा, हिरवे काळोखी.
ही बघा, हा बाई, पानाचा पसटपणा, पानाचा जाडपणा, भयंकर जाडपणा आहे पानाचा आणि कलर शायनिंग.
आतापर्यंत आता 30 दिवसामध्ये आतापर्यंत कधी तुमच्या एवढी म्हणजे फांदी ह्याची जाडी झाली होती का?
नाही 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 नाही
फुलाची सेटिंग चालू आहे सध्या.
जाडी वगैरे झाली नव्हती.
नाही, ही सोडल्यापासून जाडी हिचा फर्स्ट क्लास चालू झाली.
बर बर, दुसरी गोष्ट, जो पपईवर yellow mosaic virus, tomato spotted wild virus, cucumber mosaic virus येतोय, आता तुमच्या आसपास काही शेतकऱ्यांनी प्लॉट असतीलच, तर त्याच्यामध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये रोग प्रतिकारक क्षमता काय वाटते?
हा हाय हाय प्लॉट ह्यांना जमीन आसमान फरक आहे. माझ्यामध्ये रोग नाही. आमच्या बाजूचे जी प्लॉट आहेत त्यांना व्हायरसचं रोग आहे, प्रमाण आहे त्याला.
हा, अच्छा, याचं कारण
कारण ह्या औषधामुळे, औषध नाही जास्त सोडलं ना ती.
या प्रोडक्टमध्ये अवेलेबल सगळं पिकाला लागणारं सगळं अवेलेबल फूड आहे, त्याच्यामुळे पिकामध्ये रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते. तर फियाज भाऊ, म्हणजे तुम्ही काय इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय अभिप्राय देऊ शकाल या औषधाचा?
ती औषधाचं प्राईस ही काही औषध सगळं सांगलो ना मी, वापरा म्हणून ती.
काय तुम्हाला वापरा म्हणून?
हा,
बरं, तुमचा मोबाईल नंबर काय?
9860367061.
ओके, म्हणजे तुम्हाला एकंदरीत तुम्हाला सुद्धा या प्रोडक्टवर तुम्ही समाधानी आहेत?
समाधान आहे, समाधान आहे, फुल समाधान
जे कोणीही प्लॉटला व्हिजिट देऊ शकतात.
देऊ शकता, कोणी बी औषध घेऊ शकता, तिचे रेट घेऊ शकता आणि याची गॅरंटी घेऊ शकता तिची.
ठीक, धन्यवाद.